आदर्श महाविद्यालयात डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिन साजरा. श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विनायकराव पाटील, सरचिटणीस तथा माजी राज्यमंत्री बसवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार येथील आदर्श महाविद्यालयाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड हे होते. यावेळी डॉक्टर लक्ष्मण बिराजदार, प्राचार्य दत्ता भुजबळ यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उपस्थितांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेल्या समतावादी व सामाजिक परिवर्तनाच्या अभिप्रेत शिक्षण व्यवस्थेचे विवंचन केले. डॉक्टर बाबासाहेबांना शिक्षणातून समानतावादी व सुसंस्कारित, जातीय द्वेषविरहित समाज निर्मिती झाली पाहिजे अशी अपेक्षा केली. उच्च शिक्षणातून विद्यार्थ्यांना रोजगाराभिमुख व जगण्याचे शिक्षण शिक्षण व्यवस्थेने दिले पाहिजे अशी अपेक्षा डॉक्टर गरुड यांनी यावेळी व्यक्त केली. प्रास्ताविक प्राध्यापक दत्ता भुजबळ यांनी केले. सूत्रसंचलन प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण बिराजदार यांनी केले. आभार प्राध्यापक डॉक्टर भास्कर शिंदे यांनी मानले. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
47ला देश स्वतंत्र झाला आणि सुरुवातीच्या कालखंडामध्ये जेव्हा संविधानाची निर्मिती झाली, निर्मिती होत होती, या संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक अपेक्षा होती की शिक्षणानं समाजामध्ये परिवर्तन आलं पाहिजे, परिवर्तनाबरोबर सामाजिक समता प्रस्थापित झाली पाहिजे, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या चतुसूत्रीच्या आधारावर भारतीय संविधानाची निर्मिती झाली आणि जगामध्ये नाही अशी एक लोकशाही, प्रगल्भ लोकशाही, संघर्ष करावा लागला. हा इतिहास आधुनिक कालखंडामध्ये स्वातंत्र्याच्या 50-60 वर्षानंतरच्या कालखंडामध्ये हा संघर्ष करावा लागला. हा इतिहास नक्कीच येणाऱ्या पिढ्या विसरणार नाहीत हे नक्की आहे. म्हणून सामाजिक अभिसरणाची आणि सामाजिक समतेची जी प्रक्रिया झाली, मी मुद्दाम एका विषयाकडे आपल्याला घेऊन जाईल.
हे एकच माध्यम आहे, त्या माध्यमातून समाजामध्ये सामाजिक समानता निर्माण करता येईल. आणि म्हणून नव्या नव्यानं महाविद्यालय, नव्या नव्यानं शिक्षण संस्था उभ्या राहाव्या हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची इच्छा होती आणि सुरुवात सुद्धा स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली होती. मिलिंद महाविद्यालयामध्ये त्या कालखंडामध्ये अनेक विद्यार्थी घडले, अनेक साहित्यिक घडले, अनेक अधिकारी घडले. त्याही काळामध्ये, त्याच काळामध्ये मराठवाड्यामध्ये ही एक नऊ महाविद्यालय होती. प्रत्येक महाविद्यालयामध्ये नव्या नव्यानं विद्यार्थी येत होते. दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत गेली, सुविधा वाढत गेल्या, लोकांची शैक्षणिक गरज वाढत गेली. आज 14 जानेवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिन. नामविस्तार होऊन जवळपास 31 वर्षाचा कालावधी उलटलेला आहे आणि नामविस्तारानंतर अनेक परिवर्तन आणि अनेक बदल झालेले आपण पाहतो आहोत. सुरुवातीच्या कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद महाविद्यालयाची सुरुवात जेव्हा केली त्या कालखंडामध्ये या मराठवाड्यामध्ये 7 महाविद्यालय होती. आज मितीला दोन्ही विद्यापीठ मिळून जवळपास 800च्या आसपास महाविद्यालयाची संख्या झाली आणि संख्या वाढलेली आहे. उच्च शिक्षणाचं प्रमाण 15% 35% हळूहळू दिवसेंदिवस वाढत आहे. आजच्या या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेली शिक्षण व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली. मुंबईला सिद्धार्थ महाविद्यालय, पीपल्स एज्युकेशन सोसायटी आणि इथं मिलिंद महाविद्यालय. तत्कालीन हैदराबादच्या निजामकडनं ही जमीन वरून घेतली, ते कर्जरूपी पैसे घेतले आणि मिलिंद महाविद्यालयाची निर्मिती केली. नागसेन वनामध्ये मिलिंद महाविद्यालयाची निर्मिती झाली. मी हा पूर्वेतेस एवढ्यासाठी सांगतोय की शिक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सामाजिक समते संविधान निर्मितीच्या वेळेस संविधानाच्या कडनं जी अपेक्षा केली होती त्यामध्ये प्रामुख्यानं या संविधानाची चतुर्सूत्री म्हणून आपण ज्याच्याकडे पाहतो, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय.
स्वातंत्र्य मिळालं, पण सामाजिक समता प्रस्थापित करण्याची जबाबदारी पर्यायानं शिक्षणाकडे होती. शिक्षणाकडे होती म्हणजे शिक्षणातनं जी निर्माण होणारी पिढी आहे, निर्माण होणारे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांच्याकडनं, समाजातल्या सुशिक्षित घटकाकडनं सामाजिक समता प्रस्थापित होईल या पद्धतीचं वर्तन, या पद्धतीचं काम व्हावं अशी अपेक्षा होती. दुर्दैवानं समतावादी शिक्षण व्यवस्था या देशामध्ये निर्माण झाली. विषमतावादी शिक्षण व्यवस्थेनं किंबहुना शिक्षण व्यवस्थाच या कालखंडामध्ये त्या विषम